पैसा आहे आता काय त्याला फिरायला.
रेशन फुकट आहे, गरीब लोक निवडून देतील.
गरिबांचं सगळं या मोदीने
असे केले लोकांना, असे केलं लोकांना, गरीब लोक अगोदर काम करून खात होते.
वशर करून टाकलं. शेतकऱ्यांना तर काय पुरं शेतकरी
पुरं झोपून दिलं ना.
आता हे लोक काम करत नाही.
झोपवले शेतकरी सगळे पुरे.
याला 1000 रुपये, त्याला 500 रुपये, हजारला 500 पुरता का?
अहो, त्या आजारपणावर पैसे देऊन काय तो प्रपंच भागतो का? शेतकऱ्याला नमो योजनेतनं 2000 रुपये दिलं, पण शेतकऱ्याचा कांदा बी बंद, निर्यात बंदी बंद, सगळंच बंद.
शेतकरी तरी शेतकऱ्याला
कापसाचा वाट लावून दिली.
कापसाची तर पुरीच वाट लागली.
मजूर मिळत नाही, माल सडून जातो आणि मजूर आयतं होऊन गेला ना, पोरांच्या अंगातून माणसांच्या अंगातून काम निघून गेलं, फुकटचं रेशन. एक दोन दिवस कामाला जातात मजा मार.
तुमच्या बाबा तुम्हाला सांगतो, नरेंद्र मोदी जर परत पंतप्रधान झाला, निवडून आला तर देश हुकुमशाहीत गेला.
मग
आणि पैसे डबल मोजायचे.
डबल मोजायचं.
550.
आता तुम्ही आता तुमचा अधिकारी त्याला कंडक्टर म्हणायचं, आमच्या तिकिटातला फरक आम्हाला काढून दे. आता आम्हाला तू साध्या गाडीत बसावतो लालपरी.
हो.
तो म्हणे थांबा दुरुस्त करतो, करा मुक्काम.
शिवसेनेत शिवशाहीतलं तिकीट काढले.
ते म्हणतात एकनाथ शिंदेकडे मिळेल.
नाही,
अहो, एकनाथ शिंदेनेच वाट लावली अख्ख्या महाराष्ट्राची.
वाट लावली.
तोच राहिला आता भरायचा.
निर्माण झाला
कधीचा बुकिंगला होता ना.
आणि आपल्या सातारा जिल्ह्यातला
हा, साधारण जमीन जुमला सगळं म्हणजे काय.
सगळं, पण लबाड माणूस
सगळेच सारखे ते आता एकामेकाचे कोणताच पक्ष
कुठे यशवंतराव चव्हाणाचं राज्य, वसंतराव एकनाथ शिंदेचं कुठे? तुलना करा की तुम्ही.
पुन्हा येतील का निवडून?
हा, परत एकनाथ शिंदेला मग पोरगा बी नाही, तो बी निवडून यायचा नाही आता.
पुन्हा निवडून येतील का?
येडे का?